श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज 14 जून वार शनिवार आणि आजच्या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे प्रत्येक महिन्यामध्ये येत असतं आणि प्रत्येक संकष्टी चतुर्थी देखील वेगवेगळे, म्हणजे प्रत्येक चतुर्थी तिथीचं महत्त्व देखील वेगवेगळं असतं आणि संकष्टी चतुर्थी ही गणपती बाप्पांना समर्पित असते. चतुर्थीचं व्रत गणपती बाप्पांना समर्पित असते. या दिवशी बाप्पांचं तत्व इतर दिवसांपेक्षा कितीतरी हजार पटीने सक्रिय झालेलं असतं. प्रत्येक कणाकणांमध्ये बाप्पा वास करत असतात आणि मग अशा वेळी आपण जर गणपती बाप्पांची सेवा, पूजा, आराधना जर केली तर लगेच गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात. साध्या सेवेनं प्रसन्न होणारे देवता म्हणजे गणपती बाप्पा आहेत. कुठलंही तप तपश्चर्या करण्याची गरज नाही. अगदी साधी सोपी सेवा सर्वांना साध्या दुर्वा आपण जरी मनोभावे गणपती बाप्पांना अर्पण केल्या, लाल जास्वंदीचं फूल अर्पण केलं तर गणपती बाप्पांची अखंड कृपा आपल्यावरती राहतात आणि गणपती बाप्पा आपल्यावरती प्रसन्न होतात. त्याचबरोबर आपल्या मनातील इच्छा मनोकामना पूर्ण करतात. बाप्पांना संकट दूर करणारे, संकटहर्ता, विघ्नहर्ता असं देखील म्हटलं जातं आणि सुखकर्ता म्हटलं जातं. सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य प्रदान करणारे देवता म्हणजे गणपती बाप्पा आणि दुःख संकटे हरणारे, टाळणारे देवता म्हणजेच गणपती बाप्पा. गणपती बाप्पांचे प्रत्येक संकट दूर करण्यासाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जात असतं. संकष्टी म्हणजे संकट हरणारा व्रत ज्याला म्हटलं जातं. संकष्टी चतुर्थीचं व्रत म्हणून प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी अडथळे हे येतच असतात आणि अडचणी अडथळे दूर करण्यासाठी जर भाविक भक्त संकष्टी चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते करत असतात, उपवास करत असतात किंवा आता ज्यांना व्रत करणं, उपवास करणं झेपत नाही किंवा सहन होत नाही तर मग अशा वेळी बाप्पांची या दिवशी विशेष काहीतरी आपण नक्की सेवा करावी. त्याचबरोबर या दिवशी जर काही आपण उपाय केले, सेवा केल्या तर त्या उपायाने देखील आपल्याला त्या सेवेचं, उपायांचं शीघ्र फल जे आहे तर ते नक्कीच मिळत असतं. आणि म्हणूनच बघा या दिवशी आपल्याला असाच एक अतिशय अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तो उपाय म्हणजे गणपती बाप्पांसमोर फक्त एक सुपारी आपल्याला ठेवायची आहे. जो कोणी ती वस्तू गणपती बाप्पांसमोर ठेवेल त्याला वर्षभर कशाचीही कमी पडणार नाही. सतत पैशाच्या अडचणी येतात, एक नुकसान होतं किंवा खूप कर्ज झालेलं आहे, ते कुठलंही कर्ज असू दे, मग ते कर्ज फेडण्यास हवं तसा मार्ग मिळत नाही, ते मार्ग मिळवून देण्याचं काम हा उपाय करत असतो. तसंच कर्ज फेडण्यासाठी मदत आपल्याला मिळते. त्याचबरोबर काही ना काही मार्ग आपल्याला उघडे होत असतात. चारही दरवाजे बंद झालेले आहेत, चारही दरवाजे उघडे होतात आणि तुमचे जे काही कर्ज आहे तर ते लवकरात लवकर फिटत असतं. तसंच पैसा येतो परंतु टिकत नाही, तो टिकण्यासाठी देखील हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. हा उपाय केल्याने आलेला पैसा जो आहे तर तो व्यर्थ खर्च होणार नाही, घरामध्ये कायम टिकून राहील आणि तुमच्या घराची, कुटुंबाची, मुलांची, पतीची हवी तशी भरभरून अशी प्रगती होत जाईल. प्रत्येक स्त्रीने आपल्या मुलांकरता आणि आपल्या पतींकरता हा जो उपाय आहे तसेच स्वतःही स्वतः करता हा उपाय करा. फक्त एक वस्तू तुम्हाला बाप्पांसमोर ठेवायची आहे. कुठली वस्तू बाप्पांसमोर ठेवायची आहे, कोणत्या वेळेमध्ये ठेवावी याविषयीची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्याला आजच्या दिवशी गणपती बाप्पांचं अभिषेक करून छान पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. एक तामण घ्यायचं आहे, त्यामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवायच्या, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती आपण ठेवायची आहे आणि गणपती बाप्पांना शुद्ध पाण्याने, त्यानंतर कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. परत स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा, मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि जे पाणी आपण अभिषेकाचं तामणामध्ये ठेवलेलं आहे तर ते इकडे तिकडे आपल्याला कुठेही टाकायचं नाही, तर तुळस सोडून तुम्ही इतर कोणत्याही झाडाच्या कुंडीमध्ये टाकू शकता. घरातल्या प्रत्येक सदस्यांना तीर्थ म्हणून हे थोडं थोडं आपल्याला प्राशन करायला द्यायचं आहे. खास करून मुलांसाठी द्यावं, मुलांना द्यावं. बाकीचं जे पाणी उरलेलं आहे तर ते निर्माल्य म्हणून झाडामध्ये टाकून द्यायचं आहे. त्यानंतर मूर्ती आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे. त्या खाली आपल्याला विड्याची पानं असेल तर विड्याच्या पानावरती थोड्याशा अखंड अक्षदा ठेवायच्या आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना चंदन, हळद, कुंकू, अक्षदा, सेंदूर, गुलाल अर्पण करायचं आहे. तुमच्याकडे जे काय असेल ते तुम्हाला गणपती बाप्पांना लावायचं आहे. ह्या सर्व वस्तू गणपती बाप्पांना खूप प्रिय आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना दुर्वाची जोडी जी आहे तर ती अर्पण करायची आहे. लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर ना मोदकाचा किंवा गुळखोबऱ्याचा नैवेद्य देखील बाप्पांसाठी अर्पण करायचा आहे. दिवा धूप बाप्पांसमोर लावून ठेवायचा आहे. त्यानंतर बाप्पांसमोर आपण आसन टाकून बसायचं आहे. आता हा उपाय अगदी दिवसभरामध्ये तुम्ही केव्हाही जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्या वेळेमध्ये सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता.
आता इथे 1 रुपयाचं एक नाणं जे आहे तर ते घ्यायचं आहे, म्हणजेच 1 रुपयाची नोट आणि 1 रुपयाचं नाणं असं तुम्हाला 11 रुपये तुम्हाला घ्यायचे आहे. आता 1 रुपया घेतल्यानंतर देवघर 1 रुपया 1 रुपयाचं नाणं तुम्हाला घ्यायचं आहे. 1 रुपया घेतल्यानंतर देवघरासमोर बसायचं आहे. स्त्री असो पुरुष असो कोणीही हा उपाय करू शकता. बघा, खूप जणांना असा प्रश्न पडत असतो की पैसा तर येतो परंतु तो टिकत नाही, या ना त्या कारणाने खर्च होतो, मग तो पैसा घरामध्ये टिकून राहावा, पैसा खर्च होऊ नये, त्याचबरोबर घरामध्ये सतत भरभराट असावी, त्याकरता हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर इथे तुम्हाला एक 10 रुपयाची आणि एक खुल्ला जे 1 रुपयाचं नाणं आहे असं तुम्हाला घ्यायचं आहे, म्हणजेच 11 रुपये तुम्हाला घ्यायचे आहे. त्यानंतर 1 रुपये जे आहे तर ते बाप्पांच्या मूर्तीसमोर ठेवायचं आहे आणि जे 10 रुपये आहे ते मूर्तीसमोर ठेवल्यानंतर यावरती एक सेवा आपल्याला म्हणजेच ओम ग गणपतये नमः असा 108 वेळा मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला मनापासून सेवा करायची आहे. ओम ग गणपतये नमः हा मंत्र आपल्याला जपायचा आहे आणि मंत्र जपत असताना आपल्याला जास्त घाई गडबडीत किंवा खूप फास्टमध्ये आपल्याला म्हणायचा नाही, तर अगदी हळूहळू आपल्याला मनामध्ये पठण करायचं आहे आणि सगळ्यांच्या कानावरती हा मंत्र आपल्याला घरामध्ये सगळ्यांना ऐकू जाईल अशा आवाजात म्हणायचा आहे, मनामध्ये म्हणायचा नाही. त्यामुळे उच्चार नेहमी आपल्याला अगदी जोरात आवाजात हळुवारपणे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि 108 वेळा म्हणजे एक माळ तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंत्राची करून घ्यायची. त्यानंतर तुमच्या ज्या काही अडचणी आहे, इच्छा आहे त्या बाप्पांना सांगायच्या आहे. काही आर्थिक समस्या आहे, कुणाकडे पैसे अडकले आहे किंवा कुणाचे पैसे देणे आहे, तर ज्या काही तुमच्या समस्या आहे पैशासंबंधीच्या तर त्या गणपती बाप्पांना सांगायच्या आहे, व्यक्त करायच्या आहे. त्यानंतर हे 10 रुपये म्हणजेच 11 रुपये जे आपण घेतलेले आहे, ठेवलेले आहे, तर ते अगदी दिवसभर आपल्याला तिथे तसेच ठेवायचे आहे. संध्याकाळी उपाय करत असाल तर काही वेळेपर्यंत किंवा रात्रभर हे 11 रुपये तुम्ही तिथेच बाप्पांसमोर ठेवायचे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठून स्नान करून देवपूजा, देवाजवळ दिवा अगरबत्ती लावून यानंतर उपाय या 11 रुपयातला 1 रुपयाचं नाणं तुम्हाला तिथून उचलून घ्यायचं आहे. आता हे एक नाणं रुपयाचं तिथून उचलून घ्यायचं आणि 10 रुपयाची नोट आहे तर ती देखील तुम्हाला तिथून उचलून घ्यायची आहे. परत बाप्पांना प्रार्थना करायची आहे, विनवणी करायची आहे की ज्यावेळी आपण पैसे उचलतो त्यावेळेस आणि त्यानंतर हे 1 रुपयाचं नाणं जे आहे ते तुम्हाला तुमच्या पर्समध्ये, वॉलेटमध्ये किंवा खिशामध्ये, तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. हे पैसे कुठेही खर्च करू नका, व्यवस्थित असे एखाद्या कपड्यामध्ये बांधून तुम्ही ठेवू शकता, देवघरात ठेवू शकता, पर्समध्ये ठेवू शकता, तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा खिशामध्ये तुम्ही लाल रंगाच्या कपड्यामध्ये, पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ठेवू शकता. व्यवस्थित असं तुम्हाला ठेवायचं आहे. आणि 10 रुपयाची नोट असते तर ती 10 रुपयाची नोट गणपती बाप्पांचं जिथे कुठे मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि जात असताना बाप्पांच्या पूजनासाठी जे काय सामान आपल्याला लागतं तर ते सर्व घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम गणपती बाप्पांचं पूजन करायचं आहे. करून झाल्यानंतर आपल्या अडचणी अडथळे बाप्पांना सांगायचे आहे आणि त्यानंतर जे 10 रुपये आहेत तर ते तुम्हाला दानपेटीमध्ये टाकून द्यायचे आहे. त्यांच्या गणपती किंवा गणपती मंदिराच्या बाहेर जे बसलेले असतात, जे गरजू व्यक्ती असतात तर त्यांना जे आपल्याला ते पैसे मागत असतात तर जे कोणी मागत असेल त्यांना दिले तरी देखील चालणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो आज दिवसभरामध्ये संध्याकाळपर्यंत तुम्ही केव्हाही करू शकता. हा उपाय केल्याने तुमचं 7 पिढ्यांचं जे काय दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर ती नक्की दूर होईल. पैशाच्या सर्व अडचणी, अडथळे, समस्या दूर होतील आणि तुम्हाला हवं ते मिळेल. वर्षभर कशाचीही उणीव, चणचण, कमतरता तुम्हाला पडणार नाही. तुमचं जे काय दुःख, दारिद्र्य आहे तर ते सगळं संपून जाईल. उपाय करत असताना फक्त तुम्हाला मनामध्ये श्रद्धा असणं गरजेचं आहे आणि आपण किती मनापासून उपाय करतो हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून उपाय करा. उपाय करत असताना आपल्याला कर्म आणि कष्ट देखील करणं गरजेचंच आहे. का फक्त उपाय आपण कशासाठी करत असतो तर आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळावी, आपल्याला यश मिळावं म्हणून आपण हे जे काय वास्तुशास्त्र, आपलं वास्तुशास्त्रामध्ये जे काय छोटे मोठे उपाय आहेत तर ते करत असतो. आणि खरोखर उपाय जितके मनापासून कराल तितकं तुम्हाला त्या उपायांचं, सेवेचं फळ जे आहे तर ते नक्कीच लवकरात लवकर मिळेल. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून उपाय करून बघा. ज्यांना नाही समजलं त्यांनी कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, काही अडचण नाही. आणि अशा छान छान कमेंट करत जावा, व्हिडिओला लाईक करत जावा. तर खरोखर सर्वांची मनापासून आभारी आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, छानशा माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.